हे पहा, वारीत आणि आमच्या सैन्याच्या जीवनात फार साम्य आहे. प्रत्येक धर्म म्हणजे माय असते आणि आपण मायेचा आदर राखतो नेहमी. तसंच आमच्या आर्मीमध्ये पण आहे. म्हणजे आम्ही जे महाराजांनी सांगितलं, जे वारकऱ्याचा धर्म आहे की सर्व धर्माला माय मानायचं, तसं आम्ही ॲक्च्युली जीवनात फॉलो करत आलेलो आहे.
रामकृष्ण हरी माऊली. मी हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज पडवळ आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण आषाढी पायी वारी सोहळ्याच्या भाळवणी या दुपारच्या विसाव्यावरती आहोत आणि आपल्यासोबत सातारकर बोधे दिंडी सोहळ्याचे मालक आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य ब्रिगेडियर सुनील जी बोधे सर, भाऊसाहेब आपल्यासोबत आहेत. सरजी, खूप खूप नमस्कार.
धन्यवाद.
माऊली, आपण बघतो की आपल्या बालवयातले मित्र असतात, आपण प्रत्येकजण बालवयात आपल्या मित्रांसोबत खेळत बागडत असतो आणि तेच मित्र एका टप्प्यानंतर आयुष्याच्या एका वळणावरती खूप मोठ्या पदावरती जाऊन पोचतात आणि नंतर परत सगळेजण एकत्र येतात, तो उत्साह काहीतरी वेगळा असतो. पण भाऊसाहेबांच्या बाबतीत असं झालंय, ते सगळे मित्र एकत्र आलेत, पण ते सगळे मित्र एका दिंडी सोहळ्यात एकत्र आलेत, हे विशेष आहे. तर भाऊसाहेब, काय नक्की कसे सगळे एकत्र आले आणि काय बालपणीची आठवणी येत नेमक्या?
काय झालं, खरं तर माझे मित्र आहेत राज भारंबे साहेब, तर ते आता लंडनमध्ये असतात, त्यांचं पूर्ण कुटुंब पण तिथंच आहे. ते गेले 8 वर्षापासून माझ्या मागं लागलेत की अरे सुनील, मला तुझ्याबरोबर यायचं आहे आणि वारीचा आनंद घ्यायचा आहे. बाकी जगभर फिरलो, सगळं बघितलं, पण वारीचा आनंद घ्यायचा आहे. आणि यावेळेला तो योग आला आणि राज येतोय म्हटल्यावर आधी पण माझे मित्र यायचे बरोबर, एक दोन एक दोन गेल्या वर्षी आले होते, त्याच्याही गेल्या वर्षी यायचे, पण यावर्षी आमचा मित्र राज येतोय, त्यामुळे मग हे सगळेजण माझ्याबरोबर एक भरपूर सिनियर अधिकारी आहेत, ब्रिगेडियर चौधरी साहेब, एक निशिकांत वाघचौरे म्हणून आहेत, आणखीन इकडं शैलेंद्र पाटील म्हणून आहेत, दिलीप जगदाळे म्हणून आहेत. आम्ही सगळे क्लासमेट. चौधरी सर आम्हाला थोडे सिनियर होते सैनिक स्कूलमध्ये. आणि खरं तर गंमत अशी आहे की त्यांनी मला ह्या रूपात आणि ह्या वेशात बघितलं नव्हतं आणि त्यांचं म्हणणं होतं की आता सुन्याला आपण काय, सुन्या महाराज म्हणजे काय ते बघावं, हा, म्हणून ते सगळे आलेत. त्यामुळं मला जरा जास्त काय आनंद झाला आहे आणि बालपणीचे दिवस आठवलेत.
अगदीच. खरं तर असं म्हटलं जातं की बालपणीचा म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी वारकरी मित्र असावा आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत एक नाही तर 2-3 वारकरी सगळे बऱ्यापैकी मित्र आहेत. तर मी आता तुमच्याकडे येतोय. सरजी, लंडनमध्ये असताना आता या आजच्या या काळामध्ये प्रत्येकाला वाटतं की आपण आपला देश सोडून विदेशात जावं, तिथं सेट व्हावं. आता जॉबच्या, पैशाच्या, नोकरी धंद्याच्या माध्यमातून आपण सगळेजण जीवाचं रान करत आहोत. पण तुम्ही लंडनमध्ये असताना परत आपल्या मायभूमीत येऊन परत पायी दिंडीत सोहळ्यात चालावं वगैरे असं काय नेमकं कसं काय काय आहे?
नाही, ते कसं आहे, परमात्म्याचं जे ध्यान करायला पाहिजे त्याला नेहमीच्या याच्यात वेळ मिळत नाही आणि या गोष्टींना योग लागतो, नुसतंच म्हणून चालत नाही. या गोष्टींना कोणाची तरी साथ लागते, बोधे साहेबांची लाभली आणि त्याला आत्मीयता लागते, नुसतंच साथ नाही चालत.
बरोबर.
तर बऱ्याच दिवसांनी इच्छा होती आणि सुनीलचं कसं आहे, आम्ही सुनीलला नेहमीच भेटतो, टिंगलच करतो, <laughs> पण पहिल्यांदा असं वाटतंय की नाही <laughs> महाराज खरोखर आहेत आणि महाराजांचं ज्ञान जे आहे या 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 क्षेत्रातलं ते अगाध आहे आणि शिकण्यासारखं खूप खूप आहे. आणि फूल नाही तर फुलाची पाकळी तरी आज आम्ही घेऊन जाऊ महाराजांकडून, अशी इच्छा आहे.
अगदी खूप छान. आता मी तुमच्याकडे येतोय. खरं तर आता हे म्हटलं तसं की आत्तापर्यंत भाऊसाहेबांना तुम्ही पॅन्ट शर्टमध्ये बघितलं असेल, इनशर्टमध्ये बघितलं असेल, आर्मीच्या अधिकाऱ्यांच्या वेशात बघितलं असेल, पण आता धोतर, नेहरू, फेटा या सगळ्या ह्याच्यात आपल्या मित्राला बघितल्यानंतर काय वाटतंय आणि एकंदरीतच वारीचा अनुभव काय आहे तुमचं, कसं तुम्ही अनुभवताय वारी?
जगात भारी पंढरीची वारी हे तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि मला पण माझ्या डोक्यात होतं. आणि सुनील बोधे महाराज हे माझे बालपणीचे मित्र आहेत. मी बार्शीचा स्थायिक होतो, ते म्हसवडचे होते. आम्ही दोघंही एकाच वेळेस सैनिक स्कूल शाळेत लागलो आणि जाणं येणं आमचं याच मार्गाने असल्यामुळे घरचे पण आमचे चांगले संबंध होते आणि त्यांचा वारकरी संप्रदाय, माझं नेहमी त्यांच्या घरी जाणं जायचं, हरिपाठ मला ऐकायला मिळायचा, हे मी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेसपासून माझ्या डोक्यात होतं की नाही, आपण सुद्धा कधीतरी याचा अनुभव घेतला पाहिजे. पण बँकेच्या व्यस्ततेमुळं, कामामुळं मला इतके वर्ष रिटायरमेंटपर्यंत जमलं नाही. पण 3 वर्ष झाले रिटायर होऊन. 3 वर्षापासून डोक्यात होतं की नाही, वारी करायची, नक्कीच करायची, पायी पायी करायची. त्याची साथ मी यावर्षी सुनीलने अगदी मनातून सगळ्यांना दिली. आम्ही लगेच लगेच त्याचा प्रतिसाद दिला. राजनी पहिल्यांदा दिला, मी म्हटलं नाही आपण जाऊच, मी पण दुसऱ्यांदा दिला. आणि हे प्रत्यक्षात येते याचा खूप आनंद आहे. आणि मी पंढरपूरचा, म्हणजे माझा जन्म पंढरपूरचा आहे. मी नेहमीच मंदिरात जातो, आपण विठ्ठलाचं दर्शन घेतो, पण मला विठ्ठल तिथं कधीच दिसला नाही. मला माहिती आहे विठ्ठल तो वारीमध्येच भेटणार, याचा अनुभव मला घ्यायचा होता. म्हटलं निश्चितच यावर्षी आपण पायी पायी वारी करायचीच, म्हणून मी यावर्षी सहभागी झालो.
खरं तर तुम्हाला विठ्ठल भेटला, आनंद होतो हे तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय. पण माऊली, आणखीन एक गंमत आहे की आणखीन एक भाऊसाहेबांचे मित्र, आणखीन एक ब्रिगेडियर साहेब आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं विशेष म्हणजे 40 वर्ष त्यांनी हेलिकॉप्टर चालवण्याचं काम केलं आहे असं मला नुकतंच कळालं. आणि एक गंमत सांगतो आणि मी त्यांच्याकडे येतो.
Military helicopter.
Military helicopter त्यांनी चालवण्याचं काम केलं आहे देशसेवेत. एक गंमत सांगतो माऊली आणि मी त्यांच्याकडे येतो की भाऊसाहेब, आम्ही सगळेजण दिंडी मालक, आम्ही सगळेजण विसाव्याच्या ठिकाणी काल बसलो होतो आणि त्यावेळेला अशी गंमत झाली की मी त्यांना विचारलं की कसं वाटतंय तुम्हाला. त्यावेळेला ते म्हटले की इतर वेळेला कधी रस्त्यावरती बसता येत नाही, आज योग आलाय. त्याच वेळेला त्यांचे दुसरे मित्र म्हटले की रस्त्यावर येण्याआधी रस्त्यावरती बसलेलं बरं. वा, क्या बात आहे. त्यांचे विचार आणि अगदीच इतका उच्च पदावरती कार्यरत असणाऱ्या साहेबांकडे येऊया आणि त्यांच्याबद्दल आणि वारीच्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी. हे पहा, वारीत आणि आमच्या सैन्याच्या जीवनात फार साम्य आहे. आता कालच महाराजांनी त्यांच्या कीर्तनात सांगितलं की प्रत्येक धर्म म्हणजे माय असते आणि आपण मायेचा आदर राखतो नेहमी. तसंच आमच्या आर्मीमध्ये पण आहे. तो कोणत्या पण धर्माचा असू दे, आम्ही आमच्या युनिटमध्ये जिथे मिक्स्ड जवान्स असतात, म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख नाहीतर ख्रिश्चन, तिथे आमचं एक मंदिर असतं आणि ते आम्ही त्याला सर्व धर्मस्थल म्हणतो. म्हणजे सर्व धर्माची पूजा होते तिथे. म्हणजे आम्ही जे महाराजांनी सांगितलं, जे वारकऱ्याचा धर्म आहे की सर्व धर्माला माय मानायचं, तसं आम्ही ॲक्च्युली जीवनात फॉलो करत आलेलो आहे. आणि या वारीबद्दल सांगायचं झालं तर ही वारी एक स्वच्छ, सुंदर, पवित्र, प्रसन्न वारी आहे. पण मी त्यात एक शब्द अजून जोडणार आहे की ही वारी साधी आहे. ती साध्या माणसांनी चालवलेली आहे आणि साध्या माणसांकरता आहे. कारण इथे वारकऱ्यांकडून काहीच अपेक्षा नसते कोणाचीच. म्हणजे फक्त त्यांना हे सांगितलं जातं की तुम्ही आपल्या शिस्तीत राहा, कुठे घाण करू नका. आणि आम्ही बघतोय ते बिलकुल एका मिलिटरीच्या डिसिप्लिनप्रमाणे आपली वारी चालली आहे. जिथे काही आपण थांबतो तिथे आपण ती जागा स्वच्छ ठेवण्याचा प्रयास करतो आहे. आणि या वारीला आम्हाला एक असा मौका मिळाला आहे. सुनील तर मी म्हणणार नाही या वारीत आता महाराजांबरोबर चालण्याचा हा एक बिलकुल अलौकिक सोहळाच आहे. आणि आमची हीच प्रार्थना राहील की या वारीची कीर्ती अशीच वाढत राहो, हिचा मान सन्मान असाच वाढत राहो. रामकृष्ण हरी.
अगदीच माऊली, आपण बघितलं की वेगवेगळ्या क्षेत्रातले अतिशय आणखीन बरेच जण आहेत. आपण पुढच्या टप्प्यामध्ये त्यांच्याशी सुद्धा आपण गप्पा मारणार आहोत. परंतु आयुष्याच्या एका वळणावरती खूप मोठ्या पदावरती कार्यरत असून सुद्धा पाय जमिनीवरती ठेवून आपला संस्कृती, आपला धर्म आणि ज्ञानोबा तुकोबांचे विचार जपण्यासाठी आणि रुजवण्यासाठी ही सगळी मंडळी खरं तर बेंबीच्या देठापासून कार्य करतायत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तर भेटूया पुढच्या विसाव्यावरती आणि आणखीन वारीतल्या गप्पा जाणून घेण्यासाठी याच चॅनेलशी जोडलेले राहा. रामकृष्ण हरी.